मित्रांनो, सागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी विठ्ठल वाघमारे सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहूया 3 लाटी कुट्टी मशीन. ही मशीन आपल्याला एक 10 ते 11 गुरांपर्यंत चालते. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 HP motor, copper वाइंडिंगची motor, 2 blade येते, एक व्हील, त्यानंतर 3 गिअर आणि 3 लाटी येते. आता याच्यामध्ये तुम्हाला जी मोटर आपण वापरली आहे ही लक्ष्मी कंपनीची मोटर आहे. हिला कॉपर वाइंडिंग येते. याची 6 महिने वॉरंटी राहते. 6 महिन्यात तुम्हाला काय घोटाळा झाला, प्रॉब्लेम आला तर ही आपण हिला बदलून देतो किंवा रिप्लेस देतो. याच्यामध्ये तुम्हाला 2 ब्लेड येते. ते टाटा कंपनीची ब्लेड आहेत. ते तुम्ही <clears throat> Tata कंपनीची ब्लेड तुम्ही एक 10 गुरं असतील तर तुम्हाला एक 1.5 वर्ष, 1.5 किंवा 2 वर्षापर्यंत ते चालते. त्याचे फक्त तुम्हाला धार कमी झाली का फक्त धार लावायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये 3 लाटी आहेत. पहिले जे मशीन होते त्याला 2च लाटी यायच्या, परंतु आता कंपनीने याला 3 लाटी दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर पाठीमागून चारा घातला किंवा वैरण घातलेली असेल तर ते आपोआप आतमध्ये जाते. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला 3 गिअर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 3 गिअर दिलेले आहेत. खाली 2 आहेत, वरती एक आहे आणि एक वर्म. एक वर्ममुळे 3 गिअर फिरतात. याच्यामध्ये तुम्हाला ऑइल, आपलं वापरलेलं ऑइल किंवा काळं ऑइल टाकले तरी चालते. याला ग्रेस वगैरे केला ना एकदा चालतो. त्यामुळे त्यानंतर याची बॉडी, आता बॉडी पाहूया. याची पूर्णपणे हेवी बॉडी तुम्हाला दिलेली आहे. याचं वजन येतं बॉडीचं 160 किलो पर्यंत वजन येतं. पूर्ण हेवी बॉडी, पूर्ण मटेरियल हे जे वापरलेलं आहे. हा पत्रा जाड मध्ये दिलेला आहे. त्यानंतर हे जे व्हील वापरलंय हे व्हील तुम्हाला MS म्हणजे बीड आणि लोखंड मिक्स मध्ये येते. बाकी कुठल्याही कंपनीला मिक्स मध्ये बीड किंवा व्हील येत नाही. ते तुम्हाला पूर्णपणे बीड मध्ये येते. पण आपल्या सागर ॲग्रो या कंपनीच्या या लाटीला हे बीड आणि लोखंड हे मिक्स मध्ये येते. त्यानंतर याची जी कॅपॅसिटी आहे ती तासाला 700 किलो वैरण काढते किंवा तासाला 700 किलो कुट्टी करते. तुम्हाला एक 10-12 ग्रामपर्यंत हिची कॅपॅसिटी आहे. त्याच्यानंतर मोटर 3 HP motor आहे, सिंगल फेज लाईट वरती चालते. याला तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड करायचे असेल तर याला रिव्हर्स फॉरवर्डचं बटन जरी टाकलंय तर हे रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे फिरू शकते. आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड कशासाठी, एकदा आपण पाठीमागून जरी घास टाकला तर तो तुम्हाला जाम झाला किंवा मशीन जाम झाली तर ते पाठीमागे येण्यासाठी आपल्याला मोटरला रिवर्स फिरवावं लागतंय. त्यावेळेस हे रिवर्स फिरवल्यानंतर घास पाठीमागे येते. नंतर अजून एकदा फॉरवर्ड केल्यानंतर अजून घास पुढे जातो आणि नंतर आपली कुट्टी व्यवस्थित होते. याच्यासोबत तुम्हाला दोन ब्लेड दिलेत, एक बसवून दिलेले असते आणि एक आपण एक्स्ट्रा देतो. याला दोन ब्लेड बसतात. जर आपण याला दोन ब्लेड लावले तर कुट्टी एकदम बारीक होते की ते गुरांना खाण्यासाठी किंवा योग्य नसते किंवा गुरांनी एकदम खाल्ले तर गुरांना रोत करता येत नसते. त्यामुळे जवळजवळ एक सेंटीमीटर किंवा अर्धा सेंटीमीटर इतकी कुट्टी गुरांना खाण्यासाठी योग्य असते. त्यामध्ये याला जो बेल्ट वापरला आहे, हा ISO mark belt वापरलेला आहे. म्हणजे पूर्ण क्वालिटी सामान आहे, सगळं पार्ट क्वालिटीचे आहेत. आणि याचा मेंटेनन्स म्हटलं तर <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला काही मेंटेनन्स येणार. याच्यामध्ये मोटर, बेल्ट आणि एक व्हील, गिअर आणि लाठी याच्या व्यतिरिक्त जास्त सामान नाही. त्यामुळे याचा मेंटेनन्स एकदम झिरो आहे. जरी एखादा पार्ट तुम्हाला पाहिजे असेल किंवा बदलायचा असेल तर आपल्याला याचा प्रत्येक पार्ट आपल्याकडे मिळतो. या मशीनची कॅपॅसिटी किंवा हे मशीन तुम्हाला एक 10 ते 15 वर्षापर्यंत ही मशीन चालते. याचा कुठलाही पार्ट असेल तर आपल्याकडे भेट. ठीक आहे सर, धन्यवाद. मी तुमचं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.